राजकोट किल्ल्यावर भाजपाची गुंडगिरी हा गृहखात्यावर थुंकण्याचा प्रकार, फडणवीसांना लाज वाटली पाहिजे: संजय राऊत. राजकोट किल्ल्यावर काल जो काही प्रकार घडला ती गुंडगिरी होती. हा गृहखात्यावर थुंकण्याचा प्रकार आहे आणि तो भाजपच्या गुंडांनी केला आणि यामध्ये खासदार, आमदार असतील त्यांची नावे मला घ्यायची नाहीत, मात्र या प्रकाराबद्दल गृहमंत्री devendrafadnavis यांना लाज वाटली पाहिजे असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. ते गुरुवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी संजय राऊत यांनी devendrafadnavis यांच्यावर सडकून टीका केली. devendrafadnavis यांना गृहमंत्री म्हणून लाज वाटायला हवी. ते पोलिसांना सुरक्षा देऊ शकले नाही, सन्मान देऊ शकले नाहीत यां आणि प्रतिष्ठाही राखू शकले नाहीत. भाजपच्या गुंडांनी पोलिसांवर हल्ला करणे बाकी होते. हा पोलीस दलावर थुंकण्याचा प्रकार आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मात्र devendrafadnavis हे राजकोट किल्ल्यावरील नारायण राणे यांच्या कृतीचं समर्थन करतात काय, तर म्हणे नारायण राणे हे आक्रमक बोलतात, ही त्यांच्या बोलण्याची स्टाईल आहे, मग आम्हीही आक्रमक बोलतो, आमच्यावर गुन्हे का दाखल करता, असाच सवाल राऊत यांनी विचारला. devendrafadnavis यांच्या काळात महाराष्ट्राची संस्कृती उद्ध्वस्त झाली आहे. भाजपने राष्ट्रवादाच्या नावाखाली व्यभिचार, अनाचार, भ्रष्टाचार केलेला आहे. शिवरायांच्या पुतळ्याच्या नावाखाली हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. हेच पैसे निवडणुकीत वापरले गेले. I N N S Vikrant या भारतीय युद्धनौकेबाबत भाजपने भ्रष्टाचार केला होता. भाजपने विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली अठ्ठावन्न कोटी रुपये खाल्ले आणि या प्रकरणातील चोर मुलुंडला बसला आहे. त्याला वाचवण्यासाठी devendrafadnavis यांनी गृहमंत्री होताच पहिलं I N S Vikrant घोटाळ्याची चौकशी बंद केली, असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे.
बघा, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, ही गुंडागर्दी आहे. मालवणात काल जे झालेलं आहे, सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर, राजकोट किल्ल्यासमोर, सर्जेकोट किल्ल्यासमोर, ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे भाजपच्या गुंडाने, बरं का. त्यात कोणी आमदार असतील, खासदार असतील, मला त्यात पडायचं नाही, पण devendrafadnavis गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे की ते पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत, पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत, पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत. खुलेआम भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला. फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याचंच बाकी होतं. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर. काय करतायत गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीचं? काय तर म्हणे त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, मग आम्ही बोलतो, आमच्यावर का गुन्हे दाखल करता?
आमच्या लोकांवर कसले गुन्हे दाखल करता? प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती, संस्कार हा या निमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. राष्ट्रवाद, राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला, पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे तेवढा कोणी केला नसेल. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी. हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले आहेत, खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील. इथे I N S Vikrant युद्ध नौका, आमची भारतीय युद्ध नौका विक्रमी, जिने विक्रम केला युद्ध जिंकण्याचा एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेश, त्या युद्धनौकेच्या व्यवहारात सुद्धा वाचवण्याच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानेच पैसे खाल्ले, अठ्ठावन्न कोटी रुपये. हा चोर इथेच बसलाय मुलुंडला, त्याला वाचवण्यासाठी हे devendrafadnavis गृहमंत्री होताच पहिली सही कशावर केली असेल तर I N S Vikrant घोटाळ्याची चौकशी बंद करण्याचा. हे चोरच आहेत ना, हे चोरच आहेत, ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवायचा? यांनी देशच विकून खाल्लेला आहे. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं केलेलं कृत्य हे अधम आणि नीच आहे. शिवाजी महाराज असते तर अशा लोकांना कडेलोट केला असता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.